गडहिंग्लज तालुक्यातील या गावातील रॉयल एनफिल्ड चोरी करणारे चोर अटकेत, रोहित दिवसे आणि टीमने लावला तपास. सलग दोन आठवड्यात दोन चोरींचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे आणि टीमने लावला असून आज केलेल्या कारवाईत गडहिंग्लज तालुक्यातील नंदनवाड येथील बुलेट चोरांना अटक केली आहे. इदरगुच्ची, हिटणी आणि आज नंदनवाड येथील चोरींचा शोध या पथकाने लावला आहे. तर संशयित आरोपींना सीतापीने ताब्यात घेतले असून सौरभ सुभाष जाधव व एकवीस, गणपती नागाप्पा पाटील व एकोणीस, राहणार दोघेही नंदनवाड, तालुका गडहिंग्लज अशी त्यांची नावे आहेत. गडहिंग्लज पोलिसांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी: गडहिंग्लज विभागात चोरीचे प्रमाण वाढत असल्याने गडहिंग्लज विभागात उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे यांच्या मार्गदर्शनात घरफोडींचे व इतर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तपास पथकाची नेमणूक केली. त्या अनुषंगाने तपास पथक आरोपींचा तपास करत असताना नंदनवाड येथील दाखल गुन्हा तीनशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा तपास करत असताना गोपनीय बातमीदाराकडून सदरची रॉयल एनफिल्ड सौरभ जाधव व गणपती पाटील या दोघांनी चोरली असून विक्री करण्यासाठी गडहिंग्लज हलकर्णी रोडवर मानवाड फाटा येथे येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे यांनी आपल्या पथकाला घेऊन सापळा रचून संशयित आरोपी सौरभ सुभाष जाधव व गणपती नागाप्पा पाटील यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून बुलेट मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे यांनी आपल्या पथकाला घेऊन सापळा रचून संशयित आरोपी सौरभ सुभाष जाधव व गणपती नागाप्पा पाटील यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून बुलेट मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस उपाधीक्षक राजीव नवले व पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे, धनाजी पाटील, दीपक किल्लेदार, गणेश मोरे, राजसाब संधी, वैभव गवळी यांनी केली.